आपण आज जिथे ज्या स्वागत समारंभासाठी उपस्थित होतो आणि आपल्या जिंकण्याचा विजयोत्सव साजरा करायला आज आपण इथे जमलो, त्यामध्ये आपले कामगार संघटनेचे खजिनदार महेश भाऊ, त्याच्यानंतर ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता असे आपले लढवय्ये कार्यकर्ते मंगेश भाऊ, जयश्रीताई आणि मंगेश भाऊ, दोन्ही मंगेश भाऊ, आणि ज्यांच्या सर्व सहकार्यामुळे आपण आज विजयी झालेलो आहोत असे आपण सर्व कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि कामगार, तुम्हा सर्वांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करते. भाऊंच्या वतीने, श्रमजीवी संघटनेच्या वतीने आणि श्रमजीवी कामगार संघटनेच्या इतरही कामगारांच्या वतीने की आपण आज फक्त इथे आंदोलन करणार हे नुसतं पत्र दिल्यानंतर काल आपल्या या तिघाही लढवय्या वाघांना जामीन मिळालेला आहे आणि महानगरपालिकेने आपल्यावरचा गुन्हा हा खोटा असून तो परत घेण्याचं कबूल केलेला आहे. आपल्या संघटनेचा इतिहास हे लक्षात ठेवा. आपण मीरा भाईंदरला तर इतके वर्ष लढतोच आहोत, त्यामुळे तुम्हा सर्वांना माहित असेल की जितका आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करणार, त्या म्हणतात ना आपल्या लढवय्यांची जातच वेगळी असते, जेवढं दाबणार ना तेवढे आम्ही आणखीन वर चढणार, बरोबर ना, आणखीन वाढणार, आम्ही कमी होणार का? यांना वाटलं असेल, नरेंद्र चव्हाण जे आहेत सह आयुक्त, त्यांना वाटलं असेल की चला कोणाच्या तरी दबावामुळे आपल्या कामगार संघटनेचे जे इकडचे भक्कम स्तंभ आहेत त्यांच्यावरच हल्ला करूया, म्हणजे कामगार संघटना इकडची डगमगेल. पण तसं होत नाही साहेब. आमची कामगार संघटनेची जात वेगळी आहे, लक्षात ठेवा. आमच्या कामगार संघटनेमध्ये विवेक भाऊ आणि विद्युत ताईंचं रक्त हे प्रत्येक कामगाराच्या अंगामध्ये भिनलेलं आहे आणि ती लढण्याची ताकद आमच्या सर्वांमध्ये आहे. आम्ही ज्यांच्याशी आमचा लढा येतो त्यांच्याकडे आम्ही जिंकल्याशिवाय परत जात नाही, लक्षात ठेवा. आम्हाला जेवढं तुम्ही दाबणार ना, मग ते कोणाच्या इशाऱ्याने आम्हाला दाबण्याचा जरी प्रयत्न केला तरी आम्ही तुमच्या त्या इशाऱ्या करताना घाबरत नाही, लक्षात ठेवा.